हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya News Marathi. स्वप्नातला बंगला नवा तर प्लॉट ग्रीन व्ह्यू सिटी मध्येच हवा. phaltan शहराच्या अगदी थोड्याच अंतरावर असलेले ग्रीन व्ह्यू सिटी, हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. Green view city, Kuravali Khurd. Booking संपर्क विनोद घाडगे, मोबाईल 9922643104.
या बाणगंगाच्या तीरावरती आपण एक हे केलेलं आहे पुलाचं काम आणि संरक्षण भिंत. तर संरक्षण भिंत साधारण 1.5 कोटी रुपयाची आपण संरक्षण भिंत घेतोय. शनी मंदिर ते श्रीकृष्ण मंदिर याच्यापर्यंत आपण एक नाबार्डच्या ह्याच्या वैशिष्ट्यपूर्णमधून एक काम घेतलेलं आहे. आणि दुसरं काम आपण 1 कोटी 89 लाख रुपयाचं नाबार्डमधून घेतलेलं आहे. पुलाचं काम आहे, ते सुद्धा आपण ते सुरू केले, आजच उद्घाटन केलं आहे. आणि आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून ही कामं आपण पहिल्याच राऊंडला मंजूर करून घेतली आणि कामाचा शुभारंभ सुद्धा आपण केला. यामध्ये आमचे phaltan तालुक्याचं तरुण तडफदार नेतृत्व रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून पाठपुरावा करून आपण ही कामं आत्ता सुरू केलेली आहेत. त्याचप्रमाणे येत्या 1.5-2 वर्षामध्ये phaltan शहराचा आपण पूर्ण चेहरामोहरा बदलून टाकणार आहे. अतिशय स्वच्छ सुंदर असं शहर आपण बनवणार आहे. या शहरामधल्या आरोग्याविषयीच्या सगळ्या गोष्टी, महिलांसाठी स्वच्छतागृह, टॉयलेट आता आपण थोड्याच 2-3 दिवसामध्ये या 8 ते 8 दिवसामध्ये ते सुरू करून घेतोय. त्याच पद्धतीने या शहरामधल्या सगळ्या सुखसुविधा, रस्ते असतील, अंडरग्राऊंड गटार असेल, लाईटची व्यवस्था असेल, आरोग्याच्या व्यवस्था असतील. आत्ताच आपण नगरपालिकेमध्ये आढावा बैठक झाली, त्या आढावा बैठकीमध्ये सविस्तर आपण माहिती दिलेली आहे. अधिकाऱ्यांकडून सुद्धा त्या पद्धतीनं पॉझिटिव्हली आम्हाला सपोर्ट राहणार आहे. त्यामुळे या येत्या 1.5 ते 2 वर्षामध्ये phaltan शहर एक स्वच्छ आणि सुंदर शहर असेल की जे आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये अतिशय चांगल्या नावात आपलं phaltan शहर वरच्या लेवलला नक्कीच असेल, असा आमचा प्रयत्न आणि आमचं काम या पद्धतीने राहणार आहे.
Shivparvati wholesale sari depot and readymade dresses, ज्यामध्ये लग्न समारंभाच्या बस्त्यासाठी नामवंत कंपन्यांच्या साड्या हव्या तेवढ्या व्हरायटीजमध्ये उपलब्ध. याशिवाय नवरी मुलीचा शालू, नवरदेवाला हवा तसा नवरदेवाचा पोशाखही असंख्य व्हरायटीमध्ये आपणास मिळेल. एवढेच नाही तर घागरा आणि इतर fancy dresses, children wear, men's wear, ladies wear आणि सर्व काही एकाच दालनाखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण ते म्हणजेच Shivparvati wholesale sari depot and readymade dresses. पत्ता बारामती चौक, रविवार पेठ, phaltan. संपर्क मोबाईल 9834223549.
श्री डेव्हलपर्स निर्मित स्वप्न तुमचे पूर्तता आमची.
phaltan पासून अगदी 5 मिनिटांच्या अंतरावर असलेले ज्ञानाई पार्क, तब्बल 120 गुंठ्यांचा भव्य असा सर्व सुविधायुक्त निवासी प्रकल्प. प्रति गुंठा 3.99 लाखांपासून पुढे. तर मग वाट कसली पाहताय? आजच आपला प्लॉट निश्चित करा. आमचा पत्ता: सर्वे नंबर 70/3, मौजे ठाकूरकी, जिजाई मंगल कार्यालयाच्या पाठीमागे, phaltan सातारा रोड. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9209313009.